नमस्कार, good morning, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, कसे आहात? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत. आज मित्रांनो, आपण जे छोटं ट्रॅक्टर आहे तर त्यांनी चिखल करणार आहोत आणि त्याची सेटिंग वगैरे मी दाखवणार आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. तर आपल्याला शेतामध्ये स्टार्टिंगला घेऊन जायला लागेल. त्याच्या अगोदर चेक करायचं पेट्रोल किती आहे, कसं काय, आणि नंतर मित्रांनो निघायचं आहे. सकाळचं वातावरण आहे, आवणी काय मित्रांनो मध्ये येऊन ठेपलेले आहे, कारण भरपूर दिवस पाऊस पडलाच नाही आणि रात्री पडला, तर त्याच्यासाठी आपल्याला चिखल करायला आता जायचे आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा मित्रांनो. ट्रॅक्टर 7.5 HP power produce करते आणि त्याचे नांगर एक, दोन, तीन आणि त्या साईडला एक काढून ठेवला, म्हणजे एका बाजूला चार आणि दुसऱ्या बाजूला चार असे करून आठ आहेत. आणि ही पेट्रोलची टाकी आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये पेट्रोल आणि डिझेल असे दोन व्हेरियंट भेटतात. तर डिझेलचे जर तुम्ही घेत असाल तर ते कंटिन्यू चालू ठेवायला लागते, कारण बंद ठेवल्याने त्याच्यामध्ये बिघाडा निर्माण होऊ शकतो. आणि पेट्रोलचे कधी कधी चालू केले तर एवढं टेन्शन नसतं, म्हणून आम्ही पेट्रोलचे सिलेक्ट केले आणि घेतले. तर हे ट्रॅक्टर 7.5 HP power produce करते, तर चिखल एकदम छान बनतो. तर आज मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि हा आहे फ्यूल टँक. हा बघा मित्रांनो, हा पूर्ण फुल थोडासा कमी आहे, एवढा आहे. तर याला सर्वप्रथम एकदम लॉक करून घ्यायचं, जेणेकरून येणारा पाऊस त्याच्या आतमध्ये गेला नाही पाहिजे. आणि असं पुढे घेर टाकणे, इथे न्यूट्रल आणि रिव्हर्स आणि सेकंड गिअर. हा आहे ॲक्सिलेटर मित्रांनो, आणि ॲक्सिलेटर द्यायचा आणि रिव्हर्स घ्यायचे असेल तर हा पण द्यायला लागतो, मग रिव्हर्स येतं. आणि असं आहे त्याचं लुक, बघा कसे आहे मस्त एकदम. आणि इथे हे स्प्रिंग दिलेले आहे, त्याच्यामुळं काय ॲडजस्टेबल लगेच होतं. असं असं हालतं पण जास्त काय अंग वगैरे दुखत नाही. आणि इथे दिलेले आहे पाणी खेचण्यासाठी. तर ह्याचे मित्रांनो खूप फायदे आहेत. पाणी पण खेचता येतं, म्हणजे इंजिन पण आहे आणि ट्रॅक्टरसुद्धा आहे आणि टोली बनवले तर पाणी आणण्यासाठी, छोटे छोटे सामान आणण्यासाठी पण काम होतं. स्टार्टअपसाठी मित्रांनो हा इथे दिलेला आहे खेचायचा, त्याच्या अगोदर बटन पाडायचे आणि नंतर असा खेचायचा. ट्रॅक्टर आणून ठेवला आहे आणि मित्रांनो आता ह्या शेतामध्ये आपल्याला चिखल करायचा आहे. शेत बघा कसं आहे. काय बाबा सांगस?
लांबा फार आहे पण कोण पुढं.
लांबा आहे ना, ना गवत हो फार आहे.
गोवायचं लोढा लाकूड जमत.
लाकड तर फार आहे. हॉल हॉल काय नाही.
नरम झाला पाहिजे. रात्री त्यांच्या दुसऱ्या रात्रीच लागेल पाणी. काय करायचं, हे सुकला ना त्याची करता लाकूड नाही तर नरम होता ना.
इथून सारणीला पाणी आणलं, ह्या बाजूलाच बाजूलाच पूर्ण शेताला पाणी पुरलंय.
गोटाला घे ना, होय दरीला घे. अच्छा. हातात नको ना, इकडे घेतात.
फायनली चिखल कंप्लीट झाला. पावन शेताचा आम्ही चिखल बनवला, बाबा आणि मी. बाबा पाणी वालत होता आणि मी ट्रॅक्टर हिंडवत होता. तर बघू शकता कशा क्वालिटी आहे. तर त्याची खोली बघू शकता, एक एक ठिकाणी तर खूप जबरदस्त आहे. एवढे एवढे खोले आहे मित्रांनो. हे बघा, एवढा चिखल जबरदस्त होतो. चिखल पूर्ण केला, आता साईडला नेऊन ठेवायला लागेल. बाकी तर मित्रांनो, आज पाऊस आला तर खूप चांगलं होईल, कारण की आपली पण शेतं बरं अजून लावायची. तर बघू शकता चिखल कसा झाला, एकदम एवन झालेला आहे. आता भात लावायला सुरुवात करायला लागेल. तर मित्रांनो, चिखल चांगला होतो आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल तर मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, स्टार्टिंग होते 38,000पासून, तर पुढे तुम्ही किती पण पर्यंत घेऊ शकता. तर आपला आहे 60,000चा ट्रॅक्टर, 7.5 HP power produce करतो. तर मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपले शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. तर ह्या ट्रॅक्टराची अशी हैसियत आहे मित्रांनो. त्याचे पाणी खेचण्याचे पण एक इंजन आहे. प्लस मित्रांनो, टोलीसुद्धा लावता येते, त्याच्यामध्ये माल मटेरियलसुद्धा आणता येतो, वाडी वगैरे. आणि तसेच दुसरे मित्रांनो, विविध प्रकारच्या वाड्या लावत असताना ओली वगैरे करायला लागतात, ते पण ह्या ट्रॅक्टरला आहे. तर मित्रांनो, अशी ट्रॅक्टराची खासियत आहे. तर हा ब्लॉग इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आम्ही मित्रांनो आता हे शेत लावतो. बाय.